आजच्या स्पर्धेच्या युगात आपल्या मुलांनी टिकून राहावं, पुढे जावं असं जर वाटत असेल तर हा मायलेकांचा संवाद प्रत्येक आईने ऐकण्यासारखा आहे. हे गीत कोणी लिहिलं मला माहीत नाही, पण प्रत्येक आईच्या मनाला स्पर्श करून जाणार आहे. कोणाचाही हेवादावा न करता आणि कोणाचेही पाय मागे न खेचता आपला आपण पुढे कसं निघायचं हे या संवादात खूप छान पद्धतीने मांडलेलं आहे. तर ते सादर करण्याचा मी प्रयत्न करते. बघा. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं. वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं. वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. तिन्ही सांजेची वेळ, तिन्ही सांजेची वेळ, रात्र झाली नव्हती. तिन्ही सांजेची वेळ, रात्र झाली नव्हती. आई अशीच देवासमोर दिवा लावित होती. आई अशीच देवासमोर दिवा लावित होती. जगासमोर जे चालत नव्हतं ते घरामध्ये मात्र चाललं. जगामध्ये जे चालत नव्हतं ते घरामध्ये मात्र चाललं. बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं. बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं. म्हणालं, खोटारडी आहेस तू. म्हणालं, खोटारडी आहेस तू, खोट्या मार्गावर चालतीस. म्हणालं, खोटारडी आहेस आई तू, खोट्या मार्गावर चाललीस. आजपर्यंत तू माझ्याशी खोट खोटीच बोलली. स आशीर्वाद देताना काय म्हणतेस? माझं कधीच अडणार नाही. आशीर्वाद देताना काय म्हणतेस? माझं कधीच अडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही वाईट मुळी घडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही वाईट मात्र मुळीच घडणार नाही. आईपासून काय लपतंय तिच्या लक्षात आलं. आईपासून काय लपतंय तिच्या लक्षात आलं. तिनं बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं. तिनं बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं. हुंदक्यामधून वाट काढत पाणी पोटात गेलं. हुंदक्यामधून वाट काढत पाणी पोटात गेलं. आई म्हणाली, आता सांग तुला काय झालं. आई म्हणाली, आता सांग तुला काय झालं. तो म्हणाला, लोक आई विचित्र झालेत फार. तो म्हणाला, लोक आई विचित्र झालेत फार. सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार. सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार. त्यांच्या त्या असं अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात. त्यांच्या त्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात. जाणवतात मला ते माझ्यावरती खूप खूप जळतात. जाणवतं मला ते माझ्यावरती खूप खूप जळतात. बरं, माझ्याविषयी माझे माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ. बरं, माझ्या विषयी विषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ. मी पुढे जातोय ना माझा माझा, का पोटा त्यांच्याकळ. मी पुढे जातोय ना माझा माझा, का पोटा त्यांच्याकळ. बरं, वाईट याचं वाटतंय या वाईट लोकांचा एक संघ झाला. बरं, वाईट याचं वाटतंय या वाईट लोकांचा एक संघ झालाय आणि मी वाईट वागत नसून यांनी मला बाजूला केला. आणि मी वाईट वागत नसून यांनी मला बाजूला केला. आई म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला. आई म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला. मी तुला काय म्हणाले? तू त्यांचा त्रास सांगितलाय. मी तुला काय म्हणाले? तू त्यांचा त्रास सांगितलाय. सोडून दे ना तुझ्यावरती, ते रुसतायत की हसतायत. सोडून दे ना तुझ्यावरती, ते रुसतात की हसतायत. तुला पूर्ण करायची स्वप्न तुझ्याच डोळ्यांना दिसताय. तुला पूर्ण करायची स्वप्न तुझ्याच डोळ्यांना दिसताय.
अपयशाची अपयशी लो अपयशाची लोक पाहतात ती सगळी स्वप्न खोटी कर. अपयशाची लोक पाहतात ती सगळी स्वप्न खोटी कर. दुसऱ्यांची रेघ पुसण्यापेक्षा स्वतःची मोठी कर. दुसऱ्यांची रेघ पुसण्यापेक्षा स्वतःची मोठी कर. आई, हे केलंस आणि हे केलंस तर तुझं खरंच काही अडणार नाही. आणि हे केलंस तर तुझं खरंच काही अडणार नाही. आणि आई आजही तेच म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट काही घडणार नाही. आणि आई आजही तेच म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट काही घडणार नाही. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला. आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला.